श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. घरात कळत न कळत नकारात्मक ऊर्जा येत असते. यामुळे आपल्या जीवनावर अशुभ परिणाम होत असतो. घर बांधताना किंवा घराचे कोणतेही काम करताना आपण दिशा कोणती असावी, शुभ वेळ काय, या सर्व व सर्व वास्तुसंबंधी गोष्टींची माहिती घेतो. प्रत्येकाला आपल्या घरात सकारात्मकता असावी, जीवनात कोणतेही दुःख नसावे आणि धनवृद्धी व्हावी असे वाटते. तेव्हा नवीन वर्ष भरभराटीचे जावे यासाठी वास्तूचे हे उपाय करा. एक, आपल्या घरी आपण जर रोपं लावली असतील आणि ती जगत नसतील तर ही रोपं लगेच काढून टाका. तसेच कोमेजून गेलेले आणि काटेरी झाडं कुंडीत ठेवू नका. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होईल. यामुळे घरातील भांडणं वाढतात. कधीही टवटवीत आणि ताजी रोपं आपल्या दारी असावी. यामुळे घरातही सकारात्मकता येते. दोन, घरात असलेली घड्याळ बंद असेल तर लगेच ती सुरू करा. भिंतीवरील घड्याळ पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावी याची काळजी घ्या. सकाळी उठता बरोबर बंद घड्याळ बघणे अशुभ असते. त्यामुळे घरात असलेली आणि हातावरची घड्याळ बंद असतील तर बाहेर काढा. यामुळे घरातील नकारात्मकताही यासोबत बाहेर पडेल. तीन, अनेक जण आपल्या घरात आवडीनुसार किंवा वास्तूनुसार भिंतींवर फोटो लावतात आणि घर सुशोभित दिसावे याची काळजी घेतात. परंतु काळजी घ्या, घरात असलेले कोणतेही फोटो फाटलेल्या स्थितीत असू नये. घरात युद्धाचे फोटो लावू नये. पाण्यात मुक्तपणे विहार करणारे मासे, सूर्योदय, मोठ्या पर्वतरांगा आणि पाण्याशी निगडीत मेंढ्यांच्या कळपाचा फोटो अशी मनाला प्रसन्न करणारे, चेहऱ्यावर हसू आणणारे फोटो घरात लावावे. चार, अनेक वेळा आपण कामामुळे घरातील गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. अशा वेळी आपल्या कपाटात अनेक जुने फाटलेले सर्व कपडे जमा होतात. हेच वास्तुदोषाचे कारण ठरते. त्यामुळे वेळ काढून आपले कपाट स्वच्छ करा आणि फाटलेले किंवा जे तुम्ही वापरत नाही असे जुने कपडे घराबाहेर काढा. लक्षात ठेवा, देण्यासारखे कपडे असतील तर ते गरजूंना द्या. पाच, एक दिवस आपल्या घरासाठी द्या आणि घराची साफसफाई करून घ्या. यामुळे नवीन वर्षाची सुरुवात सकारात्मकतेने होईल. सहा, ज्योतिषशास्त्रात असे अनेक छोटे उपाय सांगण्यात आले आहेत ज्यामुळे तुमच्या घराची भरभराट होईल, घरात लक्ष्मी नांदेल. यासाठी करण्यात येणाऱ्या उपायांपैकी एक उपाय म्हणजे घरासाठी काही वस्तू खरेदी करणे. मोराची पिसे नक्कीच खरेदी करा आणि घरी आणा. मोराचे पंख घरातील नकारात्मकता द दूर करतात आणि मोरपंख श्रीकृष्णाचे आवडते देखील मानले जाते.
हे घरी आणल्याने श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद वर्षभर तुमच्यावर राहील. सात. घरात तुळशीचे रोप नक्की आणा. जर तुळशी रोप आधीच घरात असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तिला गंगाजलाने शुद्ध करा. घरात तुळशीचे रोप असल्यास आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. घरी तुळशीचे रोप असणे फार शुभ मानले जाते. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आठ. कासव हे माता लक्ष्मीचे प्रतीक आणि भगवान विष्णूंचा अवतार मानले जाते. तांबे किंवा पितळ धातूपासून बनवलेले कासव घरी आणल्याने नवीन वर्ष सुखसमृद्धी घेऊन येते आणि श्रीहरी आणि लक्ष्मी आशीर्वाद राहतो. कर्जासारख्या समस्या दूर होऊ लागतात. नऊ. शंख हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. हे नकारात्मकता दूर करण्याचे काम करते आणि घरात सकारात्मक ऊर्जा आणते. त्यामुळे नवीन वर्ष वर्ष सुरू होण्यापूर्वी घरामध्ये शंख स्थापित करा. यामुळे घरातील वातावरण शुद्ध होईल आणि शांतता कायम राहील. दहा. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरात त्रिशूळ अवश्य आणा. या दिवशी भगवान शिव आणि त्यांच्या शास्त्राची विधिपूर्वक पूजा करा. असे मानले जाते की घरात त्रिशूळ ठेवल्याने उत्पन्न आणि सौभाग्य वाढते, तसेच घरात सकारात्मक शक्तीचा संचार होतो. त्रिशूळ हे शक्तीचे प्रतीक आहे. अकरा. अभ्यास खोलीत टेबलासमोर गणपती, सरस्वती किंवा इष्टदेवतेची प्रतिमा ठेवावी. बारा. कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. अर्थ, हाताच्या टोकावर बोटांवर लक्ष्मी असते, हाताच्या मुळाशी मनगटालगत सरस्वती असते, तळ हाताच्या मध्यावर श्री गोविंद असतो, म्हणून सकाळी तळव्यांचे दर्शन घ्यावे. तेरा. ज्या नवीन वास्तूस दारे खिडक्या बसवलेल्या नाहीत अशा वास्तूमध्ये ब्राह्मण भोजन झाल्याशिवाय कधीही प्रवेश करू नये, कारण अशामुळे निरनिराळ्या आपत्तींना तोंड देण्याचा प्रसंग उद्भवतो. यमघंट योगावर गृहप्रवेश कधीही करू नये. चौदा. एका मोठ्या संगमरवरी कुंडात उत्तरेस कमळाचे रोप लावावे. त्यामुळे व्यावसायिक ध्येयाप्रत तुमची त्या कमलासमान फुलून वाटचाल होईल. पंधरा. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी मुख्य दरवाजा स्वच्छ आणि व्यवस्थित असणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मुख्य दरवाजासमोर कोणतेही मोठे झाड, मोठा खांब किंवा इतर कोणत्याही प्रकारचा अडथळा नसावा याची नोंद घ्यावी. यामुळे लक्ष्मीदेवी क्रोधित होऊन तुमच्या घरातून निघून जाते अशी मान्यता आहे. सोळा. एकाक्षी नारळ हा एक दुर्मिळ प्रकारचा नारळ आहे. एकाक्षी नारळ घरात ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्यावर कृपा आशीर्वाद कायम राहतो. त्यामुळे घरात एकाक्षी नारळ ठेवणं शुभ मानलं जातं.
एकाक्षी नारळाची ओळख अगदी सोपी आहे. सामान्यतः कोणत्याही नारळाची शेंडी काढल्यावर तेथे तीन छिद्रे दिसतात, पण एकाक्षी नारळ काहीसा वेगळा असतो. त्याला तीन ऐवजी फक्त दोन छिद्रे असतात. सतरा. घड्याळ ही एक जिवंतपणा दाखवणारी लिव्हिंग एंटायटी वस्तू असल्याने पूर्व किंवा उत्तर भिंतीवर ते लावावे. बंद घड्याळे त्वरित दुरुस्त करावीत किंवा बदलावीत, वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. अठरा. घरात कोणत्याही प्रकारची अडगळ ठेवू नका. शक्य तेवढी लवकर त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावत जा. एकोणवीस. शिकार केलेल्या प्राण्यांचे मुखवटे किंवा जंगली ओबडधोबड लाकडाचे सिरॅमिक्स घरात ठेवू नयेत. वीस. दिवसभरात सतत जास्तीत जास्त वेळा हरिओम हरिओम म्हणत राहिल्यास बी पी कमी होतो. हरिओम म्हणताना ते ऐकण्याचा प्रयत्न करावा, जास्त फायदा होतो. एकवीस. आपल्या नवीन घराला जुना दरवाजा बसवू नये. सेकंड हँड असा दरवाजा आपण बसविला तर तो जुन्या स्वामीची इच्छा करतो आणि सर्वच वास्तुरचनाकारांशी अशा दरवाजाला जोरदार विरोध केलेला आहे. बावीस. धंद्यामध्ये यश मिळवायचे असेल तर महत्त्वाच्या कामांसाठी बाहेर जाताना गूळ खाऊन जावे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.